किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण काढायला सध्या सुरुवात झाल्याचं बघायला मिळत आहे. पहाटेपासूनच या कारवाईला सुरुवात झाली आहे. गडावरील एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणांपैकी चौऱ्याण्णव अतिक्रमण यापूर्वी काढलेली आहेत. चौदा अतिक्रमण आज जमीनदोस्त होणार आहेत. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय कोल्हापूरमधून, ज्या ठिकाणी विशाळगडावरील जे अतिक्रमण आहे ते सध्या काढायला सुरुवात झालेली आहे. पहाटेपासूनच या संदर्भातल्या कारवाईला सुरुवात झाली. आतापर्यंत खरं तर मिळालेल्या माहितीनुसार या गडावरील एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणापैकी चौऱ्याण्णव अतिक्रमणं काढलेली होती आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण बघतोय सकाळपासूनच या कारवाईला सुरुवात झालेली आहे, अतिक्रमण काढायला सुरुवात झाल्याचं बघायला मिळत आहे. काय सध्याची परिस्थिती तिथली?
गौरी, बरोबर आहे. एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणं जी होती विशाळगडावरती होती आणि तीच काढावी यासाठी हिंदुत्ववादी संघटना आणि विविध संघटनांनी मागणी केली होती. संभाजीराजे छत्रपती यांनी एक आंदोलन देखील त्या ठिकाणी घेतलं होतं आणि त्यानंतर संपूर्ण vishalgad प्रकरण जे आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यानंतर एकूण चौऱ्याण्णव अतिक्रमणं जी आहेत ती जमीनदोस्त प्रशासनाकडून करण्यात आली आणि त्यानंतर पावसाळ्याला सुरुवात झाली. त्यामुळं काही अतिक्रमण जे आहे ती पावसाळ्यापूर्वी काढू नये, पावसाळ्यामध्ये ही अतिक्रमण काढण्याची मोहीम थांबवावी असं कोर्टाने आदेश दिले होते आणि त्यानुसार ही कारवाई थांबली होती. मात्र पुन्हा एकदा जे उर्वरित अतिक्रमणं जे आहेत ज्याच्यावरती स्टे नाही ते अतिक्रमणं एकतीस मे पूर्वी काढण्याच्या सूचना ज्या आहेत ते मुख्यमंत्र्यांनी देखील दिल्या होत्या आणि त्यानुसार चौदा अतिक्रमण जे आहेत ती आज जमीनदोस्त होणार आहेत. एकूण एकशे अठ्ठावन्न पैकी चौऱ्याण्णव अतिक्रमणं आधीच काढली होती, त्यापैकी उर्वरित चौसष्ट अतिक्रमणं जे आहेत त्यातल्या पन्नास जणांनी न्यायालयाकडून स्टे देखील मिळवलेला आहे. त्यामुळं पन्नास अतिक्रमणांचा मुद्दा जो आहे तो अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित असणार आहे. मात्र जे उर्वरित चौदा अतिक्रमणं आहेत ते ती अतिक्रमणं मात्र आज जमीनदोस्त होणार आहेत. आज पहाटेपासूनच या कारवाईला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असू देत, प्रशासनाचे काही अधिकारी कर्मचारी असू देत त्या ठिकाणी तैनात आहेत. काही कामगार जे अतिक्रमण काढण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाले ते देखील मोठा फौजफाटा घेऊन त्या ठिकाणी दाखल झाले. त्यामुळे निश्चितच आहे चौदा अतिक्रमणं जे आहे ते आज जमीनदोस्त होणार असले तरी उर्वरित पन्नास अतिक्रमणांचा मुद्दा तो जो आहे तो मात्र यापुढे प्रलंबितच असणार. त्यामुळे निश्चितच न्यायालयामधून स्टे मिळवलेल्या ज्या अतिक्रमणांचा मुद्दा पुढे जाऊन कशा पद्धतीने या हा मुद्दा जो आहे तो चालणार आहे, ती अतिक्रमण देखील काढण्यासाठी काही जण प्रयत्न करणार आहेत का आणि ते कशा पद्धतीने अतिक्रमण त्या ठिकाणी काढू नयेत यासाठी जे गेल्या अनेक दिवसांपासून तिथले स्थानिक लढा देत आहेत त्यांची देखील भूमिका पुढच्या काळामध्ये काय असणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. गौरी.
नक्कीच शेखर, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.